आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि मराठी भाषा बोलणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिवस आज आपण साजरा करीत आहोत. महान मराठी लेखक, कवी, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचाच सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्य, संस्कृती आणि भाषेच्या विकासासाठी भरीव योगदान दिले आहे. त्यांचे नटसम्राट हे नाटक आणि विशाखा हा कविता संग्रह तर अनमोल रत्ने आहेत. भारतीय ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित या महान साहित्यिकाला आजच्या दिवशी माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, मराठी भाषेचा इतिहास फार जुना आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात मराठी भाषेची भरभराट झाली, म्हणून मराठी भाषेच्या लिपीला देवनागरी हे नाव आहे. संत, कवींनी मराठी भाषेतून अभंग, ओव्या रचून जनजागृती केली. मराठीतील अनेक लेखक, कवी, नाटककार यांनी या भाषेला आपल्या साहित्यातून समृद्ध केले आहे. मराठी संगीत, चित्रपट याबरोबरच तमाशा, दशावतार, भारूड, पोवाडा अशा अनेक लोककलांनी ही भाषा श्रीमंत झाली आहे. आज विश्वभरात दहा कोटींहून अधिक माणसे मराठी भाषा बोलतात. विश्वात व्यवसायासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी पसरलेल्या मराठी माणसांनी आपली ही मायबोली सातासमुद्रापार नेली आहे. बोलायला सहज, कळायला सोपी आणि ऐकायला मधुर अशी ही आपली मराठी भाषा. या भाषेची अनेक रूपं महाराष्ट्रात पाहायला मिळतात. अहिराणी, वऱ्हाडी, कोकणी, मालवणी, खानदेशी अशा अनेक बोलीभाषांचाही मराठीसोबत आज आपण सन्मान करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली ही मायबोली परकीय आक्रमकांपासून वाचवली आहे. तिला राजभाषेचा दर्जा देऊन तिची महती वाढवली आहे. परंतु आज पुन्हा एकदा मराठीच्या साम्राज्यावर आक्रमण होताना दिसत आहे. शाळा, महाविद्यालय येथे इंग्रजी माध्यमाला जास्त पसंती दिली जात आहे. मराठी माणसेच बोलताना मराठीचा वापर टाळताना दिसत आहेत. हे चित्र बदलायला हवे, कारण मराठी भाषा ही फक्त आपली भाषा नसून आपली संस्कृती, आपली अस्मिता आहे.
आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे असलो तरी विश्वात मराठी म्हणून ओळखले जातो. म्हणूनच आपल्या अस्तित्वासाठी आपण मराठीतूनच बोलायला हवे, मराठी वाचायला हवे, मराठी लिहायला हवे आणि आपल्या मायबोलीला तिचे पूर्वीचे वैभव मिळवून द्यायला हवे. अभिमान मराठी असल्याचा, गौरव मराठी भाषेचा. मराठी राजभाषा दिन साजरा करूया, मान राखूया मराठी भाषेचा, मान राखूया मराठी भाषेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.